नमस्कार मित्रांनो, कथासार या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपली आजची कथा आहे पूरग्रस्त घरातील सावली. खानदेशातलं एक लहानसं गाव भिलवडी, तापी नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं. गवताळ रस्ते, ढेकळलेली माती आणि संथ आयुष्य. दरवर्षी पावसाळा आला की तापी अंगावरून वाहायची, पण कधीकधी ती रुसायची आणि गावाला डुबवून टाकायची. दोन हजार पाचच्या पुरानंतर गावाच्या कडेला असलेलं एक घर, जोशीवाडा, कायमचं ओसाड झालं. जोशी कुटुंबातले सगळे एका रात्रीच्या पुरात नाहीसे झाले. काहींचे मृतदेह सापडले, तर काहींचं काय झालं ते आजवरही कोडं आहे. गावकरी म्हणतात, त्या वाड्यात अजूनही कोणीतरी चालतं, कोणीतरी पाहतं. दोन हजार बावीस साल. मुंबईहून आलेला एक तरुण छायाचित्रकार विवेक गावात काही दिवस वास्तव्याला आला होता. त्याचा हेतू खानदेशातील विस्मरणात गेलेल्या जागांचे फोटो घेऊन एक डॉक्युमेंटरी बनवायची. गावात आल्यावर त्याला जोशीवाड्याची गोष्ट ऐकायला मिळाली. गावकरी त्याला वारंवार सांगत होते, तिथं नको जाऊ, तिकडं सावली आहे. पण विवेकच्या मनात मात्र कुतूहल जास्त होतं. त्यानं आपली कॅमेरा बॅग घेतली आणि एका दुपारी जोशीवाड्याकडे निघाला. वाडा गावाच्या शेवटी, तापीच्या अगदी किनाऱ्यावर होता. पावसाळ्यात तो भाग पूर्ण पाण्याखाली जात असे, त्यामुळे इथं फारसं कोणी फिरकत नसे. वाडा अजूनही उभा होता, पण खचलेला. भिंतीवर काळे डाग, गंजलेल्या खिडक्या आणि पडझड झालेली अंगणं. वाऱ्याचा आवाजही तिथं एक वेगळी भीती निर्माण करत होता. विवेक आत शिरला आणि त्याच्या कॅमेऱ्याचा फ्लॅश चमकला. काही फोटो काढून तो वरच्या मजल्याकडे गेला.
एका बंद दरवाजावर त्याची नजर गेली. जणू काहीतरी त्याला बोलवत होतं. त्यानं दरवाजा ढकलला आणि आत एक खोल अंधार. त्यानं टॉर्च लावली. तिथं एक जुना रेडिओ, भिजलेली पुस्तके आणि भिंतीवर एक भलं मोठं कौटुंबिक छायाचित्र होतं. छायाचित्रात सात माणसं, पण एकाच्या चेहऱ्यावर पुसटलेली छटा, अंधारातली सावलीसारखी. विवेक जवळ जाऊन फोटोवर प्रकाश टाकू लागला. तेवढ्यात मागे काहीतरी हललं. तो वळला, पण काही दिसलं नाही. त्याने पुन्हा फोटोवर टॉर्च मारला आणि यावेळी तो चेहरा हलत होता. छायाचित्रातली सावली जणू बाहेर येत होती. विवेक थिजला. अचानक रेडिओ आपोआप चालू झाला. तोतऱ्या आवाजात कुणीतरी म्हणत होतं, "माझं घर, माझं घर परत कर." विवेकला भीतीनं घाम फुटला. तो मागे वळून पळत सुटला. पायऱ्या उतरताना त्याचा पाय घसरला, पण कसाबसा सावरत तो बाहेर आला. श्वास फुललेला, डोळ्यात भीती, पण मनात अजूनही एक प्रश्न: खरंच कोणी आहे का तिथं, की हे फक्त मनाचे खेळ आहेत? विवेक गावात परत आला, पण काहीतरी बदललेलं होतं. डोळ्यात एक विचित्र घाबरलेपण, अंग थरथरत होतं. तो काहीही बोलत नव्हता. गावातले काही तरुण त्याच्या मदतीला धावले, पण त्यानं एक केवळ एकच गोष्ट सांगितली, त्या घरात काहीतरी आहे. तो रात्री झोपायलाही घाबरत होता. दिवा लावून ठेवायचा आणि अधूनमधून उठून दरवाजे, खिडक्या तपासायचा. त्याचा कॅमेऱ्याचं बॅग विस्कळीत अवस्थेत होती. एक गावकरी, बाबू काका, ज्यांनी स्वतः त्या पुराचं भय अनुभवलं होतं, ते म्हणाले, "तुला वाड्यातली सावली लागली रे बाळा, आता काहीतरी करावं लागेल."
विवेकनं दुसऱ्या दिवशी त्याचा कॅमेरा तपासला. फोटोमध्ये जोशी वाड्याचे काही झरझर काढलेले फोटो होते, पण एक फोटो मात्र विचित्र होता. भिंतीवरच्या कौटुंबिक छायाचित्रात आता त्या सावलीचा चेहरा स्पष्ट होता आणि तो चेहरा विवेकसारखा दिसत होता. तो हादरला. त्याच रात्री काहीतरी अघटित घडलं. रात्री दोनच्या सुमारास त्याच्या खोलीत रेडिओचा आवाज यायला लागला. जुन्या आवाजात एक स्त्री काहीतरी गुणगुणत होती. तो घाबरून उठला. रेडिओ बंद केला, पण आवाज थांबत नव्हता. उलट तो रेडिओ सुरूच होता. काचेच्या खिडकीत एक आकृती स्पष्ट दिसू लागली, सावलीसारखी. ती विवेककडे बघत होती. तो किंचाळत दरवाजाजवळ गेला, पण तो दरवाजा आपोआप बंद झाला. घरातील दिवे एक एक करून बंद होऊ लागले. अंधारात तो फक्त आवाज ऐकू येत होता, माझं घर मला परत दे. विवेक त्या रात्री वेडसरसारखा गावातून पळून गेला. तो थेट बाबू काकांच्या घरात गेला आणि सगळं सांगितलं. काका काही क्षण शांत राहिले आणि म्हणाले, तुझ्या अंगाला सावली लागलीये, पण अजून वेळ गेलेली नाही. तुला पुन्हा तिथंच जावं लागेल. विवेकची छाती धडधडत होती. त्याला वाटत होतं काहीतरी त्याच्या मागं लागलेलं आहे, त्याच्या आत शिरलं आहे. बाबू काकांनी विवेकला एका जुन्या कपाटातून एक धूपपाणी, पिंपळाची सुकलेली पाने आणि एक तांब्या दिला. हे घेऊन जोशी वाड्यात जा. आत शिरताच धूप पेटव. वाड्याच्या मध्यात तो तांब्या ठेवून ही वाक्य म्हण, सावली, तुझं घर तुला आणि माझं शरीर मला परत दे. विवेक पहाटे पाच वाजता वाड्याकडे निघाला. गाव शांत होतं. केवळ पक्ष्यांचे सूर आणि पावसाचे शिंतोडे. वाड्याच्या जवळ जाताच थंड वारा आणि एक अघोरी शांतता जाणवू लागली. पुन्हा एकदा त्यानं त्या मोडकळीस झेललेल्या वाड्यात पाय ठेवला. आत शिरताच त्याच्या अंगावर शहारा आला. तासभरापूर्वी उजाड वाटणारा परिसर आता अंधुक, थंड, जणू जिवंत वाटत होता. प्रत्येक भिंत, प्रत्येक कोपरा त्याच्याकडे बघत असल्यासारखा. त्यानं बाबूकाकांनी सांगितलेला धूप पेटवला. धूर पसरू लागला आणि लगेच त्याला आवाज ऐकू येऊ लागला. कुणाचा तरी श्वास, पायांचे अस्पष्ट आवाज आणि रेडिओवरील गुणगुणाट. विवेक वाड्याच्या मध्यभागी आला. पायाखालची जमीन थोडी ओली होती, जणू अजूनही तिथं पाणी साचलेलं होतं. त्याने तांब्या खाली ठेवला आणि पुटपुटला, सावली, तुझं घर तुला आणि माझं शरीर मला परत दे. एक क्षण, दोन क्षण, काहीच नाही. पण अचानक हवेमध्ये एक झटका आला. रेडिओ कर्कश आवाजात सुरू झाला. एकदम बंद झालेले दरवाजे आपोआप उघडले आणि समोरून ती आली, ती सावली. ती पूर्णपणे काळसर होती, पण तिच्या डोळ्यात विवेकचं प्रतिबिंब होतं. तू घेतलंस माझं शरीर, मला परत दे. तिचा आवाज घनदाट थंडी आणि भीतीने भरलेला होता. विवेक घाबरला, पण बाबूकाकांची वाक्य पुन्हा म्हणत राहिला. सावली जवळ आली. तिचे हात हवेत उठले आणि हळूहळू त्या धुपाच्या धुरात विरून गेली. तिच्या जागी एक तरुण स्त्री उभी होती आणि तिच्या डोळ्यात शांतता होती. ओठांवर एक स्मित आणि नंतर ती पूर्णपणे नाहीशी झाली. वाडा शांत झाला. रेडिओ थांबला. विवेक हळूहळू उठला. एक थकवा, पण एक प्रकारचा हलकापणा.
त्याच्या शरीरात होता. जणू त्याच्यावरच जणू त्याच्यावरचं काहीतरी ओझं गेलं होतं. त्यानं वाड्याकडे शेवटचं पाहिलं आणि पाठमोरा झाला. विवेक जोशी वाड्यातून परतल्यावर त्याला एका विचित्र शांततेचा अनुभव आला. त्याच्या मनात एकच प्रश्न घोळत होता. ती सावली कोण होती? तिचं घर, तिचं शरीर आणि तो रेडिओ यामागे खरं कारण काय? दुसऱ्या दिवशी त्यानं पुन्हा बाबू काकांची भेट घेतली. काका, मला वाटतं ही गोष्ट फक्त एका भूताची नाही, काहीतरी जुना खोल संबंध आहे. बाबू काकांनी डोळे मिटले. थोड्या वेळाने म्हणाले, असाच एक रेडिओ मी ऐकला होता एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर साली. त्यावेळी पुरानं जोशीवाडा वाहून गेल्याचं आम्ही ऐकलं होतं. पण खरं तिथं एक गोष्ट लपलेली होती. कुठली गोष्ट? विवेकनं थरथरत विचारलं. ती सावली म्हणजे जोशी थोरली सून माधवी. वाडा कोसळताना ती आत अडकलेली होती. तिचं शरीर कधीच सापडलं नाही आणि ती दरवर्षी पावसाळ्यात परत येते त्या रेडिओतूनच. तिला तिचा आवाज, तिचं अस्तित्व जपायचं असतं. विवेक हादरला. एक स्त्री जे केवळ एका आवाजात कैद झाली होती आणि दरवर्षी तिचं दुःख, तिचा आक्रोश पसरवते धुरकट रेडिओच्या तालात. काका, ती मला का दिसली? विवेकनं विचारलं. कारण तुझ्यात ती ओळख शोधत होती. तिला वाटलं कदाचित तुझ्या कॅमेऱ्यातून, तुझ्या नजरेतून ती पुन्हा जिवंत होऊ शकेल. पण तू तिला परत दिलंस, तिचं घर, तिची ओळख. विवेक थोडा वेळ गप्प बसला. मग त्यानं निश्चय केला, मी यावर एक माहितीपट बनवणार आहे. तिची गोष्ट, तिची व्यथा लोकांपर्यंत पोहोचवणार. त्या दिवसानंतर रेडिओचे आवाज थांबले. वाडा पुन्हा ओसाड झाला, पण काहीसा शांत वाटू लागला. विवेक गाव सोडून गेला, पण त्याच्या माहितीपटाला एक गूढ नाव दिलं, आवाज सावलीचा, the shadow broadcast.
आणि त्या माहितीपटाच्या शेवटच्या फ्रेममध्ये दिसतो एक रेडिओ, जुना, थरथरता, आणि त्यातून एक मृदू हसणारा आवाज. धन्यवाद.